बालमित्रांनो नमस्कार. हे पार्सल आपल्याला वडोदरा गुजरात या ठिकाणाहून आलंय पहा, कल्याण आंधळे यांच्याकडून. त्यांचं शिव रोड लाईन्स म्हणजे त्यांचा ट्रान्सपोर्ट आहे आणि त्यांनी धनगरवस्ती देवदायठण शाळेतील अर्थात तुमच्यासाठी काहीतरी गिफ्ट पाठवलेलं आहे. काय आहे त्याच्यामध्ये आपण फोडून पाहू. एवढ्या दुरून म्हणजे गुजरात दुसरं राज्य आपल्या महाराष्ट्रासारखं, तिथून हे पार्सल पाठवलेलं आहे. आपण त्याला फोडूयात आता, बघूयात काय आलं याच्यामध्ये, काय पाठवले दादांनी आपल्याला ते. अरे वा, बघा बालमित्रांनो, हे जे पेन आहेत, कधी काळी आम्ही लहान असताना, तुमच्या वयात असताना हा पेन मिळावा हे आमचं स्वप्न असायचं, पण नाही मिळायचा. त्यावेळी 1 रुपयाचा पेन वापरायचो आम्ही, 50 पैशाची कांडी असायची त्याच्यामध्ये, रिफिल असायची. हा पेन 5 रुपयाला होता सर त्यावेळेस. म्हणजे मी माझ्या आजीसोबतचा एक व्हिडिओ पण शेअर केलेला आहे हा याच्याबद्दलचा, की ती लग्नाला आली होती आणि तिने तिच्या कमरेच्या पिशवीमधून 5 रुपयाचा ठोकळा काढला आणि मला दिलं होतं. त्यावेळेस जग जिंकल्याचा आनंद माझ्या चेहऱ्यावर होता. आणि मी प्रथम जाऊन काय केलं होतं तर तो पेन घेतला होता. कोणता? हा रेनॉल्डचा पेन घेतला होता. आणि दादांनी आज किती 100च्या पुढे पेन असतील, एवढे मोठे पेन आपल्यासाठी पाठवलेले आहेत. आज या पेनची किंमत मला वाटतं काहीतरी 10 रुपयाच्या आसपास आहे. आणि हे पेन मिळत नाहीत, घ्यायला गेलं तरी मिळत नाहीत, पण एवढे मोठे पेन पाठवलेले आहेत. परत इकडे बघा, पेन्सिल पाठवलेले आहेत, भरपूर पेन्सिल आहेत नटराजच्या, एवढ्या मोठ्या पेन्सिल पाठवलेल्या आहेत ज्या वर्षभर आपल्याला पुरतील. हे बघा. आणि मला वाटतं इथं खाली आणखी खोडरबर पण आहेत आणि शॉर्पनर पण पाठवलेले आहेत आणि छान छान चॉकलेट पण पाठवलेले आहेत तुमच्यासाठी. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि मला वाटतं की त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसानिमित्त त्यांचा मला फोन आलेला की सर मला शाळेतील लेकरांसाठी काहीतरी साहित्य पाठवायचं आहे आणि आज एवढं छान साहित्य त्यांनी पाठवलेलं आहे. बघा, कच्चा मँगो आवडतं ना? बरं तुला 2 देतो मग. प्रांजल म्हणती मला लय आवडतं, तिला 2. सागर म्हणतो मला आवडतं, त्याला 3 देऊ आपण. तुला बी आवडतं, बरं तुला 4. मग कोणालाच नाही आता, हे मलाच. सगळ्यालाच आवडतं म्हणलं, सगळ्याला 2 2 3 3 पुरणारच नाही. पण आणखी एक आहे, अयो आणखी एक आहे बघा. आणि याच्यात काय, याच्यात कच्चा आम आणि याच्यात पिक्का आम. याच्यात पिकलेला आहे बघा ना, कसा हसतोय. खायचे ना चॉकलेट सगळ्याला? वा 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 वा. आणि पेन पण किती छान आहेत ना, वा. कल्याण दादा आंधळे यांचे शाळेच्या वतीने, या चिमुकल्यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या चेहऱ्यावर जो आनंद दिसतोय ना दादा, याला तुम्ही कारणीभूत आहात. हा पेन कधी काळी लाखो लोकांचं स्वप्न असायचं की रेनॉल्डचा पेन मिळावा आणि त्यांनी लिहिता यावं. आज या लेकरांना तुम्ही इतके सुंदर दर्जेदार पेन पाठवलेले आहेत. यांचं हस्ताक्षर छानच आहे, पण याच्या निमित्त ते आणखी सुंदर होणार आहे आणि नक्की ही लेकरं या पेनच्या साहाय्याने आभारपत्र लिहून तुम्हाला पाठवणार आहेत. धन्यवाद.